नमस्कार, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. देशाचे परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर हे तरुणाशी संवाद साधणार आहे. 12 तारखेला हा प्रोग्राम होतोय. तरुणामध्ये अतिशय प्रचलित असं हे व्यक्तिमत्व आहे. काय काय आणि कसं कार्यक्रमाचं स्वरूप आहे जाणून घेऊयात. काय कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे?
नाही, हा कार्यक्रम आपण युवकांशी संवादाचा जो आहे तो 12 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आपण बालगंधर्व रंगमंदिर येथे करतोय. या कार्यक्रमासाठी जसं मगाशी राजेशजींनी सांगितलं, गेल्या 4 दिवसापासून आपण एक गुगल फॉर्म हा फ्लोट केला आहे आणि त्या फॉर्ममध्ये साधारण आत्तापर्यंत 1850हून अधिक लोकांनी रजिस्ट्रेशन केलं आणि त्यात काही प्रश्न आहेत, त्यांचं काही म्हणणं आहे, तर ते देखील आपण त्यांच्याकडनं कलेक्ट करतो. या सगळ्या लोकांना आपण इन्व्हाइट करतोय. एक चांगला कार्यक्रम होईल. जसं मगाशी पत्रकार परिषदेत सांगितलं की खूप उत्सुकता युवकांमध्ये त्यांच्या बाबतीतली आहेत.
हो.
खूप चांगले विषयातले त्यांचे जे स्टँड आहेत ते लोकांना खूप आवडतात. म्हणजे रशियाबद्दलची आपली मैत्री असेल किंवा विदेश नीती असेल, ह्या विषयात खूप चांगलं त्यांचे आतापर्यंत बोल्ड स्टेटमेंट्स आहेत. आणि जसं मगाशी सांगितलं की बाबा भारताची प्रतिमा ही आता विदेशात किंवा जग म्हणून जी उंचावली आहे, त्यात एक डिप्लोमॅट, आधी डिप्लोमॅट म्हणून आणि आता परराष्ट्रमंत्री म्हणून डॉक्टर एस. जयशंकर यांचा खूप मोठी कामगिरी आहे. आणि आम्ही सगळेच जण, म्हणजे आम्ही सर्व युवक, आमची सर्व युवा टीम त्यांना ऐकण्यासाठी, त्यांचा कार्यक्रम होस्ट करण्यासाठी उत्सुक आहे.
नक्कीच. काय काय तयारी झाली आतापर्यंत? 12 तारखेला संध्याकाळी हा कार्यक्रम होतोय ना?
12 तारखेला जो कार्यक्रम होणार आहे त्याची जय्यत तयारी चालू आहे. LED screen आम्ही लावलेले आहे. त्यानंतर प्रत्येक युवा आणि युवतींबरोबर आपण त्यांचा संवाद साधण्याने क्वेश्चन्स मागून घेतलेले आहेत गुगल फॉर्मतर्फे. त्यामध्ये आपण त्यांना विचारलं की तुम्हाला काय सांगायचं आहे, काय सजेशन्स आहेत, काय फीडबॅक्स आहेत डॉक्टर जयशंकरांसाठी, ते तुम्ही सांगा. त्या प्रकारे आपण तयारी करून घेतलेली आहे आणि लोकांनी भरघोस प्रतिसाद देऊन 1800 युवक आणि युवतींनी आपल्याला आत्तापर्यंत प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्यामधनं आपण प्रत्येकाला एक रजिस्ट्रेशनची लिंक आणि तिथे रजिस्ट्रेशन काउंटरवर येऊन तुम्ही ती लिंक दाखवली तरच तुम्हाला एंट्री मिळणार, अशा प्रकारचा एक प्रोफेशनल कार्यक्रम आपण घेत आहोत. त्यामुळे मला वाटतं की 100% हा कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे होईल आमचा 12 तारखेचा. आणि डॉक्टर एस जयशंकरांची जी स्टाईल आहे त्याचे फॅन्स खूप आहेत पुणे शहरामध्ये, त्यामुळे शंकाच नाही की जास्तीत जास्त युवा येतील.
बोलण्याचं, हां.
<laughs>
येस, काय सांगशील, या टीम मध्ये तू आहेस ऑर्गनायझेशनच्या, काय सांगशील?
S. Jaishankar external affairs minister आहेत आपले. विदेश नीती कशी करावी हे गेली 40 वर्ष ते सांगतायत. आधी एक ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून आणि आता मिनिस्टर म्हणून दोन्ही ठिकाणी त्यांनी काम पाहिलंय. त्यामुळे त्यांना पडद्यामागचं आणि पडद्यासमोरचं दोन्ही कामं कळतात. आणि असा व्यक्तीचा ब्लेंड जेव्हा पुण्यात येतो आणि पुण्यासारख्या ऑडियन्स समोर येतो तेव्हा आम्हाला सर्वांना खूप शिकण्यासारखं आहे. हा मुख्य कार्यक्रम जरी युथ सेंट्रिक असला तरी सुद्धा आम्ही काही पुण्यातले प्रबुद्ध नागरिकांना सुद्धा त्यामध्ये इन्व्हाइट केलंय आणि ते सुद्धा या कार्यक्रमाला स्पेशल इन्व्हाइटी म्हणून येणार आहेत.
अरे वा.
त्यामुळे हा असा अतिशय सुंदर ब्लेंडेड कार्यक्रम राहील, ज्यामध्ये विदेश नीती जाणणारे, विदेश नीतीचा अभ्यास असणारे, गेले अनेक वर्ष पुण्यामधले अनुभवी असे लोक आणि त्यात तरुण आणि तरुणी की ज्यांना या सर्व येणाऱ्या ग्लोबल भारताबद्दलचं आकर्षण आहे, असं सर्वजण तिथे असणार आहेत आणि त्या प्रकारेच आम्ही त्या कार्यक्रमाचं नियोजन करतो.
वा. तर भारताची प्रतिमा वैश्विक स्तरावरती काय आहे हा सगळ्या विषयावरती ते तरुणांशी संवाद साधणार आहे. कार्यक्रम हा बालगंधर्वला संध्याकाळी 5 वाजता होतोय 12 तारखेला आणि असा कार्यक्रम खरंच मिस करायला नको. तरुणाईचा भरपूर प्रतिसाद मिळतो ह्या सगळ्या कार्यक्रमाला. धन्यवाद.